नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्यांना तिळाचे तेल जे आहे तर त्याचा वापर का करायला पाहिजे, या तिळाच्या तेलाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे पाहायला मिळतात, आपण आपल्या कुठल्या पशूंमध्ये या तिळाच्या तेलाचा त्या ठिकाणी वापर करायचा की ज्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त फायदे त्या ठिकाणी मिळतील आणि या तिळाच्या तेलाचा जो काही डोस आहे तो आपण आपल्या पशूंमध्ये कसा व किती द्यायचा. मित्रांनो, तिळाचे तेल जे आहे तर ते आपल्या पशूंच्या शरीरासाठी अत्यंत गुणकारी आहे, अत्यंत आवश्यक आहे आणि आपल्याला खूप सारे फायदे त्या ठिकाणी देताना आपल्याला पाहायला मिळत असते. त्यामुळे मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण पूर्ण पहा. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांना देखील व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की आपल्याला या तिळाच्या तेलामध्ये त्या ठिकाणी कुठले घटक हे पाहायला मिळत असतात. तर यामध्ये मित्रांनो आपल्याला ओमेगा 3 फॅटी ॲसिड पाहायला मिळते, ओमेगा 6 फॅटी ॲसिड पाहायला मिळते, मोनो अनसॅच्युरेटेड फॅट्स पाहायला मिळतात, यामध्ये आपल्याला अँटीऑक्सिडंट त्या ठिकाणी पाहायला मिळतात, व्हिटॅमिन ई पाहायला मिळते, त्यासोबतच कॅल्शियम असेल, मॅग्नेशियम असेल, झिंक असेल, आयर्न असेल, तर यांसारखे मिनरल्स सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला या तिळाच्या तेलामध्ये पाहायला मिळत असतात. मग मित्रांनो, या तिळाच्या तेलामध्ये आपल्याला हे जे सर्व घटक दिलेले आहेत, मग यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कशा पद्धतीने करून घ्यायचा की आपल्याला आपल्या पशूंमध्ये जास्तीत जास्त फायदे त्या ठिकाणी पाहायला मिळतील आणि आपण आपल्या पशूंमध्ये त्यांना ज्या काही समस्या पाहायला मिळतात तर या तिळाच्या तेलाचा वापर त्या ठिकाणी करून आपण आपल्या पशूंना कशा प्रकारे फायदे देऊ शकतो, तर त्याविषयी आता आपण माहिती घेऊया. मित्रांनो, तिळाच्या तेलाचा पहिला जो काही वापर करायचा आहे तर तो म्हणजे आपण आपल्या दूध देणाऱ्या पशूंमध्ये या तिळाच्या तेलाचा त्या ठिकाणी फायदा घ्यायचा आहे. मित्रांनो, ज्यावेळेस आपण या तिळाच्या तेलाचा वापर आपल्या दूध देणाऱ्या पशूंच्या आहारात करतो तर त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये त्यांच्या दुधाच्या उत्पादनामध्ये वाढ करण्यासाठी या तिळाच्या तेलाचा आपल्याला चांगला फायदा हा पाहायला मिळतो. सोबतच आपल्या पशूंच्या दुधामधील फॅट वाढवण्यासाठी देखील या तिळाच्या तेलाचा त्या ठिकाणी आपल्याला महत्त्वाचा फायदा होतो. मित्रांनो, ज्या पशूंमध्ये आपल्याला त्यांची फॅट कमी असेल, त्यांची फॅट व्यवस्थित लागत नसेल, तर अशा पशूंमध्ये आपण जर या तिळाच्या तेलाचा त्या ठिकाणी त्यांच्या आहारात वापर केला तर निश्चितच त्यांच्या दुधामधील फॅट वाढवण्यासाठी आपल्याला चांगला फायदा या तिळाच्या तेलाचा त्या ठिकाणी पाहायला मिळेल. सोबतच आपल्या पशूंमध्ये त्यांचे दूध सुद्धा वाढवण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा या तेलाचा त्या ठिकाणी पाहायला मिळेल. मित्रांनो, या तिळाच्या तेलाचा वापर आपण आपल्या सर्व पशूंमध्ये करू शकतो. यामध्ये आपली गाई असेल, म्हैस असेल, शेळी असेल, मेंढी असेल, या सर्व दूध देणाऱ्या पशूंमध्ये या तिळाच्या तेलाचे आपल्याला अतिशय सुंदर रिझल्ट आणि फायदे त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतात. मित्रांनो, या तिळाच्या तेलाचा दुसरा जो काही फायदा आहे तर तो म्हणजे आपल्या पशूंचा शारीरिक विकास करण्यासाठी आणि आपल्या पशूंच्या शरीरावरील चमक वाढवण्यासाठी देखील आपण या तिळाच्या तेलाचा त्या ठिकाणी फायदा हा घेऊ शकतो.
मित्रांनो, आपल्याला ज्या पशूंमध्ये त्यांचे वजन वाढत नसेल, आपल्या पशूंमध्ये त्यांची भूक कमी झालेली असेल, आपल्या पशूंमध्ये त्यांचे पचन व्यवस्थित होत नसेल, तर अशा पशूंमध्ये सुद्धा आपण या तिळाच्या तेलाचा त्या ठिकाणी वापर करू शकतो. मित्रांनो, या तिळाच्या तेलाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांची भूक वाढवण्यासाठी फायदा होतो, त्यांचे पचन सुधारण्यासाठी फायदा होतो आणि आपल्या पशूंमध्ये त्यांच्या वजनाची वाढ करण्यासाठी देखील त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा हा पाहायला मिळतो. सोबतच या तिळाच्या तेलामध्ये आपल्याला जे ओमेगा 3-6 फॅटी ॲसिड दिलेले आहे, तर त्याच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या त्वचेवर एक चांगल्या प्रकारची चमक त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्यांना त्वचेसंबंधित जेवढ्या काही समस्या असतील तर त्या देखील कमी करण्यासाठी या तिळाच्या तेलाचा त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा हा पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्या गोठ्यामध्ये जर आपल्या पशूंमध्ये त्यांना वजनवाढीसाठी आपल्याला समस्या येत असतील, आपल्या पशूंमध्ये त्यांचे पचन बिघडलेले असेल, भूक कमी झालेली असेल, तर अशा पशूंमध्ये आपण या तिळाच्या तेलाचा त्या ठिकाणी वापर करू शकतो. किंवा आपल्या पशूंमध्ये जर त्यांच्या शरीरावरील चमक कमी झालेली असेल, त्यांच्या त्वचेचा जो रंग आहे तर तो डल पडलेला असेल, तर अशा पशूंमध्ये सुद्धा आपण या तिळाच्या तेलाचा त्या ठिकाणी वापर करून आपल्या पशूंच्या त्वचेवरती एक चांगल्या प्रकारची चमक येण्यासाठी या तिळाच्या तेलाचा त्या ठिकाणी आपण चांगला फायदा घेऊ शकतो. मित्रांनो, तिळाच्या तेलाचा वापर आपण आपल्या गाभण पशूंमध्ये सुद्धा करू शकतो. मित्रांनो, आपल्या गाभण पशूंमध्ये खास करून आपल्या पहिल्या वेताच्या कालवडी असतील, रेडी असतील, त्यांच्यामध्ये त्यांच्या सडांचा जो काही विकास आहे किंवा त्यांच्या काशीची जी काही साईज आहे तर ती त्या ठिकाणी आपल्या अपेक्षेप्रमाणे त्या ठिकाणी वाढत नसते. तर आपल्याला जर त्यांच्या सडांची साईज वाढवायची असेल, आपल्या पशूंच्या काशेचा विकास चांगला करायचा असेल, तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या तिळाच्या तेलाचा वापर आपल्या या गाभण कालवडी पाडींमध्ये, रेडींमध्ये करू शकतो. मित्रांनो, या तेलाचा वापर आपण आपल्या गाभण पाडी रेडींमध्ये केल्यानंतर त्यांच्या काशेला चांगल्या प्रकारे वाढवण्यासाठी, त्यांच्या सडांची साईज वाढवण्यासाठी देखील या तिळाच्या तेलाचा त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळतो. त्यामुळे आपल्या गोठ्यावरती जर पहिल्या वेताच्या कालवडी पाडी रेडी असतील तर त्यांच्यामध्ये अवश्य आपण या तिळाच्या तेलाचा त्या ठिकाणी वापर करा. मित्रांनो, याचा डोस आपण आपल्या पशु जे आहेत तर ते व्यायच्या आधी साधारणतः 1 महिना 100 मिली दररोज एक वेळा याप्रमाणे जर त्यांना दिला तर निश्चितच आपल्याला त्या ठिकाणी अतिशय चांगले फायदे आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतील. आणि हे जे तिळाचे तेल आहे तर ते पूर्णपणे आयुर्वेदिक असल्यामुळे त्याचे आपल्या गाभण पशूंमध्ये कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट त्या ठिकाणी पाहायला मिळत नाही. मित्रांनो, तिळाच्या तेलाचा पुढचा जो काही महत्त्वाचा फायदा आहे तर तो म्हणजे आपल्या पशूंमध्ये त्यांचे पचन सुधारण्यासाठी सुद्धा आपल्याला या तिळाच्या तेलाचा खूप चांगला फायदा हा पाहायला मिळतो. मित्रांनो, तिळाचे तेल जे आहे तर ते हलके असते.
त्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांचे पचन चांगले ठेवण्यासाठी याचा फायदा होतो. सोबतच आपल्या पशूंमध्ये त्यांना जर गॅसेसच्या समस्या असतील तर त्या कमी करण्यासाठी फायदा होतो. आपल्या पशूंमध्ये त्यांना ॲसिडिटीच्या समस्या असतील तर त्या कमी करण्यासाठी आपल्याला फायदा होतो. आपल्या पशूंमध्ये जर त्यांना बद्धकोष्ठतेच्या समस्या पाहायला मिळत असतील तर त्या टाळण्यासाठी सुद्धा आपल्याला या तिळाच्या तेलाचा त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळतो. त्यामुळे आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये पोटासंबंधित समस्या आपल्याला पाहायला मिळत असतील तर आपण अवश्य या तिळाच्या तेलाचा त्या ठिकाणी आपल्या पशूंच्या आहारात वापर करा आणि आपल्या पशूंमध्ये त्यांना त्या ठिकाणी चांगले फायदे या तिळाच्या तेलाचे त्या ठिकाणी आपण. मित्रांनो, तिळाच्या तेलाचा पुढचा जो काही महत्त्वाचा फायदा आहे तर तो म्हणजे आपल्या पशूंमध्ये त्यांच्या हाडांना मजबूत करण्यासाठी देखील आपण या तिळाच्या तेलाचा वापर त्या ठिकाणी करू शकतो. मित्रांनो, या तिळाच्या तेलामध्ये त्या ठिकाणी आपल्याला कॅल्शियम दिलेले असते, मॅग्नेशियम दिलेले असते. मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ज्यावेळेस कॅल्शियम मॅग्नेशियमची कमतरता होते तर त्या ठिकाणी त्यांच्या हाडांसंबंधित आजार आपल्याला पाहायला मिळू शकतात. आपल्या पशूंमध्ये त्यांना उठण्यासाठी बसण्यासाठी समस्या पाहायला मिळू शकतात, त्यांची हाडे त्या ठिकाणी ठिसूळ होताना पाहायला मिळू शकतात. तर मित्रांनो, आपल्या गोठ्यावरती जर आपल्या पशूंच्या शरीरामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम यांसारख्या घटकांची त्या ठिकाणी कमतरता असेल तर त्या ठिकाणी आपण या तिळाच्या तेलाचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. आपल्या पशूंमध्ये त्यांची हाडे मजबूत करायची असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या तिळाच्या तेलाचा वापर करू शकतो. आपल्या पशूंमध्ये जर त्यांना उठण्यासाठी बसण्यासाठी त्रास होत असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये या तिळाच्या तेलाचा जर वापर केला तर निश्चितच आपल्याला अतिशय चांगले फायदे हे पाहायला मिळतात. मित्रांनो, तिळाच्या तेलाचा वापर आपण आपल्या कालवडी पाडी ज्या आहेत तर त्यांच्यामध्ये सुद्धा करू शकतो. या वाढत्या वयाच्या ज्या काही कालवडी पाडी असतात तर त्यांच्या हाडांना मजबूत करण्यासाठी त्यांच्या शरीरामध्ये कॅल्शियम असेल, मॅग्नेशियम असेल किंवा इतर कुठले घटक असतील तर त्यांची पूर्तता करण्यासाठी देखील या तिळाच्या तेलाचा त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा हा पाहायला मिळतो. खास करून आपण आपल्या जर या कालवडी पाडींमध्ये या तिळाच्या तेलाचा वापर केला तर त्यांची वाढ देखील जलद करण्यासाठी या तिळाच्या तेलाचा त्या ठिकाणी आपल्याला निश्चितच चांगला फायदा हा पाहायला मिळतो. त्यामुळे आपण आपल्या या सर्व पशूंमध्ये या तिळाच्या तेलाचा त्या ठिकाणी वापर करू शकतो आणि त्यांना अतिशय चांगले फायदे हे देऊ शकतो. यामध्ये आपल्या शेळ्या असतील, मेंढ्या असतील, बोकड असतील त्यांच्यामध्ये सुद्धा आपल्याला या तिळाच्या तेलाचे निश्चितच चांगले असे फायदे हे पाहायला. मित्रांनो, तिळाच्या तेलाचा शेवटचा आणि महत्त्वाचा जो काय फायदा आहे तर तो म्हणजे आपल्या पशूंमध्ये त्यांची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी सुद्धा आपण या तिळाच्या तेलाचा वापर त्या ठिकाणी करू शकतो. या तिळाच्या तेलामध्ये त्या ठिकाणी आपल्याला व्हिटॅमिन ई दिलेले आहे, काही अँटीऑक्सिडंट दिलेले आहेत, तर त्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीरावरती जो काही तणाव येत असेल तर तो कमी करण्यासाठी फायदा होतो. त्यांच्यामध्ये ज्या काही टिश्यू डॅमेजच्या समस्या पाहायला मिळतात तर त्या ठीक करण्यासाठी फायदा होतो आणि आपल्या पशूंमध्ये त्यांची इम्युनिटी वाढवण्यासाठी त्या ठिकाणी चांगला फायदा होतो. त्यामुळे आपल्या पशूंमध्ये ते जर वारंवार आजारी पडत असतील तर अशा ठिकाणी सुद्धा आपण या तिळाच्या तेलाचा वापर आपल्या पशूंमध्ये अवश्य करा. त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला निश्चितच चांगले फायदे या तिळाच्या तेलाचे पाहायला मिळतील.
मित्रांनो, आपण या तिळाच्या तेलाचा वापर आपल्या पशूंमध्ये जर त्यांना खूप दिवसांपासून ते आजारी असतील तर त्या पशूंमध्ये सुद्धा करू शकतो आणि त्यांना लवकरात लवकर त्या ठिकाणी ठीक करू शकतो. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या तिळाच्या तेलाचा जो काही वापर आहे तो आपण आपल्या पशूंमध्ये कशा पद्धतीने करू शकतो, याचा आपण डोस कसा देऊ शकतो, तिळाचे तेल वापरताना आपण आपल्या पशूंमध्ये कुठली काळजी घ्यायला पाहिजे. तर यामध्ये मित्रांनो, आपण जर आपले मोठे पशु आहेत, गाय असेल, म्हैस असेल, तर त्यांच्यामध्ये आपण साधारणतः 50 मिली ते 100 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या तिळाच्या तेलाचा त्या ठिकाणी वापर करू शकतो. आपले जर मोठे पशु असतील तर त्यांच्यामध्ये आपण 100 मिली आणि आपले जे मध्यम साईजचे पशु असतील तर त्यांच्यामध्ये आपण 50 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे त्या ठिकाणी आपण या तिळाच्या तेलाचा वापर करू शकतो. तसेच आपल्या शेळ्या असतील, मेंढ्या असतील तर त्यांच्यामध्ये आपण 15 ते 20 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे त्या ठिकाणी आपण तिळाच्या तेलाचा वापर हा करू शकतो. आणि आपल्या जर कालवडी पाडी रेडी असतील तर त्यांच्यामध्ये आपण 20 ते 25 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्यांना या तिळाच्या तेलाचा त्या ठिकाणी फायदा देऊ शकतो. मित्रांनो, तिळाचे तेल वापरताना आपण त्यांना डायरेक्ट त्या ठिकाणी पाजू सुद्धा शकतो किंवा त्यांच्या खुराकामध्ये सुद्धा ते त्या ठिकाणी देऊ शकतो. फक्त मित्रांनो, तिळाचे तेल ज्यावेळेस आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये द्याल किंवा त्यांना खाऊ घालाल किंवा पाजाल तर पाजल्यानंतर किंवा खाऊ घातल्यानंतर आपण आपल्या पशूंना कमीत कमी पुढचे 4 ते 5 तास त्यांना पाणी पाजणे जे आहे तर ते टाळणे गरजेचे आहे. त्यामुळे आपण या तिळाच्या तेलाचा त्या ठिकाणी वापर करणार असाल तर आपण आपल्या पशूंना शक्यतो संध्याकाळी ज्यावेळेस आपण आपल्या पशूंना चारा पाणी हे सर्व झालेले असेल तर त्यानंतर थोडासा खुराक ठेवून त्याच्यामध्ये किंवा डायरेक्ट त्या ठिकाणी आपण आपल्या पशूंना पाजू त्या ठिकाणी हे तिळाचे तेल आपण शकतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये तिळाचे तेल जे आहे तर त्याचा वापर करणे का गरजेचे आहे, तिळाच्या तेलाचे जे काही फायदे आहेत तर ते काय आहेत, आपण आपल्या पशूंमध्ये तिळाचे तेल हे कशा पद्धतीने द्यायला पाहिजे, त्याचा डोस कसा द्यायला पाहिजे, तर या विषयावरती सविस्तर माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, आपण जर आपल्या पशूंमध्ये त्या ठिकाणी या तिळाच्या तेलाचा वापर केला तर निश्चितच आपल्याला चांगले असे फायदे या तिळाच्या तेलाचे पाहायला मिळतील. आणि मित्रांनो, आपण जर आपल्या पशूंमध्ये या तिळाच्या तेलाचा वापर नसेल करा तर अवश्य त्या ठिकाणी करून पहा, आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी चांगली मदत या तिळाच्या तेलाच्या माध्यमातून आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळेल. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.